कवठेसार येथे दहा एकरातील ऊस जळाला. चालू ऊसातील तीन ट्रॅक्टर्सचे टायर, वायर रोप जळाले. कवठेसार येथील कराल शेतात दहा एकरातील ऊस आगीत भस्मसात झाला. या आगीत तीन ऊसाने भरत असलेले अंगदचे टायर्स व वायर रोप जळाले. एक ट्रॅक्टर आगीतून बाहेर काढत असताना हुड जळाले व टायर होरपळले.
तीन ठिकाणी ऊस वाहनात भरण्याचे काम सुरू होतं. अनेक ऊसतोड मजूर ऊसाच्या फडात होते. दुपारच्या सुमारास उन्हाचा तडाखा आणि वारे यामुळे खूप जलद आग पसरली. सुदैवाने सर्व ऊस तोड मजूर महिला, त्यांची लहान मुले जीवाच्या आकांताने बाहेर पडले. काही महिलांना अश्रू अनावर झाले. जळालेला ऊस शरद जवाहर व गुरुदत्त साखर कारखान्याचा आहे. शेती मदतनीस राजू देसाई, फील्डमन शंकर पाटील व बाजीराव पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.